डॉक्टर जाकीर हुसेन चौकात नालीचे पाणी रोडवर थांबल्यामुळे वाहनांना येणे अवघड झाले आहे हे नगर परिषद प्रशासनाला दिसत नसल्याने जावेद बागवान त्याने पाण्यात थांबून मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत असल्याचे जाहीर सांगत आहेत ठिकाणी नगर परिषद येईल त्यांचा भोंगळा कारोबार नदीचं पाणी रोडावर येत आहे रोडचं पाणी नालीमध्ये ना जात नाही नालीमधलं पाणी रोडला येत आहे बघा आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद साहेब तुम्ही बघा साहेब डोळे उघडून नालीचं पाणी रोडला येत आहे साहेब बघा साहेब नदीचं पाणी रोडला येत आहे जनतेला त्रास होत आहे लोकांना त्रास होत आहे बघा साहेब नादीवर पाणी सोडला येत आहे त्याच्यासाठी मुख्य अधिकारी नगर परिषद यांचा फूल देऊन उत्सव देऊन पत्कार करण्यात येत आहे हे नगर परिषदचे शिवसाहेब आहेत मुख्य अधिकारी साहेब आहेत है या पुण्याच्या जवळ होत आहे लोकांना दिसत अधिकारी नगर परिषद शिव साहेबांना गुटगुच्छ देऊन हार घालून त्यांच्या खुर्चीला सत्कार करण्यात येत आहे का तर डॉक्टर जाकेर हुसेन चौक उगीर येते दोन वर्षानं जनतेला त्रास होत आहे शिवसाहेबाला दिसत नाही नाळीमधलं पाणी रोडला येत आहे लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे इकडं लक्ष नाही शिवसाहेबाचं शिवसाहेबाचं लक्ष एवढं आहे गोरगरीबाला त्रास द्यायचं गोरगरीबाचे घरं उध्वस करायचे करून खाणाऱ्या लोकांचे घरं उठवायचं काम शिवसाहेब करत आहेत पण नाळीमधलं पाणी रोडवर येत आहे ये साहेबाला दिसत नाही याच्यासाठी शिवसाहेबांना भूल देऊन गुच्छ देऊन शिवसाहेबाचं सत्कार करण्यात येत आहे उच्च अधिकारी उदगीर नगर परिषद